काळ व अर्थ आणि आख्यात यांच्या जोड्या जुळवा. ठीक आहे. सर्वप्रथम आख्यात म्हणजे काय, तर क्रियापदाला संस्कृतमध्ये आख्यात म्हणतात आणि क्रियापदाला जे विकार होतात, एकूण 7 विकार, 4 काळाचे आणि 3 अर्थाचे, त्यांना आख्यात विकार म्हणतात. ठीक आहे. आणि त्या विकाराच्या लागणाऱ्या प्रत्ययानुसार, ठीक आहे, त्याला नावं दिलेली आहेत. मग 7 आख्यात विकार आहेत आणि 7 प्रत्यय आहेत, तोला, येईल, उवाता. ठीक आहे. मग त्याच्या आपण जोड्या लावू. ठीक आहे. मग आता बघा, रीती भूतकाळ, रीती भूतकाळ जो आहे त्याला इख्यात म्हणतात आपण. ठीक आहे. त्याच्यानंतर भविष्यकाळ जो आहे त्याला म्हणतात इलाख्यात, जाईल, येईल. वर्तमान काळ जो आहे त्याला म्हणतात प्रथमताख्यात आणि विद्यार्थ जो आहे त्याला म्हणतात वाख्यात. ही जी नावं दिलेली आहेत, ठीक आहे, ही लागणाऱ्या प्रत्ययावरून दिलेली आहेत आणि म्हणून 1 नंबरचा पर्याय हे काय असेल आपलं उत्तर असेल. Okay, yes.